शिवरायांमध्ये. काळ्या कुट्ट अंधारात दिशा ठरवून काळ्याकुट्ट अंधारात दिशा ठरवून वाट काढत कितीही संकटे आली तर डगमगून न जाता त्यावर शिताफीने मात करत एका वीर पुत्राने गुलामी नाकारत स्वराज्य स्थापन केले. मित्रांनो, इंग्रजांनी भारतावर दीडशे वर्ष राज्य केली, परंतु जाता जाता इंग्रज गव्हर्नर म्हणाले, शिवाजी महाराज जर आणखी वीस तीस वर्ष जगले असते तर इंग्रजांना भारताचा चेहरा पाहता आला नसता. शिवाजी महाराजांचा एक मावळा समोरच्या दहा शत्रूंना भारी पडत होता. अशी शक्तीची आणि ताकदीची माणसं आमच्या राजाने या मातीत तयार केली. म्हणूनच अफाट सैनिक गमावून गेले. शाहिस्ता खानाला पळता तरी झालं नाही, जीवन जाणार होते पण बोटावर निभावलं. अफगाणिस्तानची आजची अवस्था पाहून मनात एक विचार आला, शिवाजी महाराज जर नसते तर काय असती आपल्या देशाची अवस्था. केलेत अनंत उपकार आम्हावरी, म्हणून पाहतो हे दिवस सुखाचे. शिवराय तुम्ही नसता तर जगलो असतो जीवन गुलामीचे, जगलो असतो जीवन गुलामीचे. शिवर शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊंनी उत्तम संस्कार व शिकवण दिली, तर वडील शहाजी राजांकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला. माता जिजाऊंनी त्यांना ज्ञान, चातुर्य, पराक्रम, प्रजादक्षता या सद्गुणांचे बनवले. तर या सद्गुणांचे बनवले ज्यांनी मुठभर मावळे घेऊन मुघलशाहीची कत्तल करून ती बेशिवाई टांगून स्वराज्य निर्माण केले, असे एकमेव अद्वितीय सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. म्हणतात ना, अंधार होत गेला तर दिवा पाहिजे, अंधार होत गेला तर दिवा पाहिजे. आपल्या भारत देशाला शिवरायांसारखा युवा पाहिजे, शिवरायांसारखा युवा पाहिजे. शिवरायांसारखा युवा म्हटलं तर शिवरायांचे शिवरायांसारखी दाढी वाढवून होत नाही, शिवरायांच्या फोटोचे नावाचे लॉकेट गळ्यात घातल्याने होत नाही, त्या चंद्रकोर किंवा भगवा शर्ट घातल्याने होत नाही, तर त्यांचे गुण, त्यांचे विचार आपल्या आचरणात आणावे लागतात, तेव्हा कुठे शिवरायांसारखा युवा तयार होतो. समर्थ रामदासांनी असे म्हटले आहे, धर्मासाठी बलिदान द्या, मरा आणि स्वराज्य प्राप्त करा. हे वचन त्यांनी अनेक भक्तांना ऐकवले, पण ते कर्तृत्वात आणले ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. स्वराज्य सहज मिळाले नाही, अनेकांच्या बलिदानावरती उभे राहिले आहेत. काळ कठीण होता, पण शिवरायांनी स्वाभिमान सोडला नाही. बादशहाच्या बाजूने लाखो लोक होते, पण शिवरायांनी न्यायाची बाजू सोडली नाही. आपल्या कारकिर्दीत शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्य, गोवळकोंड्याची कुतुबशाही, विजापूरची आदिलशाही विजापूरची आदिलशाही, युरोपियन वसाहतवादांशी शत्रूंशी युती व शत्रुत्व दोन्ही केले. शिवरायांचे स्वराज्य राखण्यासाठी संभाजी महाराज कटिबद्ध होते. म्हणून महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या असे गळे काढण्यापेक्षा महाराज आम्ही आहोत तुमचे स्वराज्य राखण्यासाठी, तुमच्या स्वराज्याचं सुराज्य बनवण्यासाठी असे म्हणणारे शंभूराजे प्रत्येकाच्या मनामनात घराघरात जन्माला यायला हवे.
आज आपल्या गावात शिवजयंती साजरी होते, हे आपले भाग्य आहे. ज्यांनी आपल्या गावात ही शिवरायांची प्रतिमा स्थापन केली आणि ज्यांनी ही प्रतिमेची शोभा वाढवली त्यांचे आभार. दुर्दैव त्या लोकांचं ज्यांनी जे दुर्दैव त्या लोकांचं ज्यांच्या गावात शिव ज्यांच्या गावात शिवरायांची प्रतिमा सुद्धा नाही. आदर्श बनवा शिवरायांना, एवढे बोलून मी माझे शब्द संपवते. धन्यवाद.
खूप छान. पुढची स्पर्धक आहे राजनंदिनी रामहरी चव्हाण. त्याच्यानंतर भक्ती वाघ.
लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार. महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारी नाही माझ्या शिवबाचा दरारा, शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मान बिंदू स्वराज्य स्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी राजे यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्वात आधी तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. त्या शिवाजी महाराजांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ व वडिलांचे नाव छत्रपती शिवाजी महाराज यां त्यांच्या शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले, कारण की त्यांच्या त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला म्हणून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवरायांच्या तलवारीचे नाव भवानी तलवार असे होते. शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिव शिवनेरी किल्ल्यावर झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. तुमचं आमचं नातं काय? थांबा, मला वाटलं की तुम्ही असे म्हणसाल तुम्ही माझी मावशी म्हणून मग आमचं नातं. धन्यवाद.